नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला आज 100 कोंबड्या आपल्या वर्षाकाठी अंडे किती देणार आणि 365 दिवसामध्ये नेमकं 100 कोंबड्याच्या अंड्याची सरासरी किती असणार, तुमचा पांडुरंग दादा तुम्हाला पुराव्यासकट माहिती देत असतो. अगदी अंड्याचे वर्षभराचे पैसे साठवत असतो आणि मग तुम्हाला माहिती देत असतो. शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण की बुवा जर आपल्याकडे 100 जर गावरान कोंबड्या असतील तर 12 महिने त्या अंडे नेमकं किती देऊ शकत्या आणि त्यांच्याकडून आपल्याला अंडे किती मिळू शकत्या. तर शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला आजच्या माझ्या कोंबड्या पालनाचा हिशोब सांगणार आहे वर्षभराचा अगदी सविस्तरपणे. आता हे माझ्याकडं 100 अंडे आहेत, हे कालचे 50 आणि आजचे 50 अंडे आहेत. आपल्याकडं जर प्युअर अंड्यावरच्या जर कोंबड्या असतील मग त्या किती असू द्या, जशा माझ्याकडे 100 कोंबड्या आहे प्युअर अंड्यावरच्या, मी त्यांना काय करतो, दुकानात जातो आणि 1700 रुपयाची बॅग घेऊन येतो 50 किलोची. तर दुकानदाराला काय सांगतो मी, दादा माझ्याकडे 100 प्युअर गावरान कोंबड्या आहे, मला अंडे देणारं खाद्य द्या. मग ते काय देतात, लेअरचं फीड देतात मला 1700 रुपयामध्ये आणि ते 1700 रुपयाचं खाद्य मी घरी घेऊन येतो. आणि माझ्या 100 कोंबड्या आहे ना, आता सध्या जरी एका जागेवर बंदिस्त असल्या तर मी त्या कोंबड्यांना सकाळ संध्याकाळ हे बाहेर फिरवायला सोडतो. मग काय होतं, कोंबड्यांचा पाय मोकळा होतो, कोंबड्याचं जनजीवन, पोटातलं पचन होतं, अन्न सगळं व्यवस्थित राहतं. त्याच्यामुळं कोंबडी पालन, गावरान कोंबडी पालन आहे ना, एका जागेवर बंदिस्त करू नका पूर्ण दिवसभर, त्यांना 1-2 तास तरी बाहेर सोडा. मी माझ्या 100 कोंबड्यांचा खाद्य खर्च आहे ना पूर्ण उसना घेत असतो माझ्या बंधूंकडून, माझ्या वडिलांकडून, कधी 5,000 घेतो, कधी 10,000 घेतो आणि त्याचं खाद्य आणत असतो. पण कोंबडी पालनामध्ये दररोज जे अंडी विकतो ना त्याचा एक ना एक रुपया मी असा साठवून ठेवत असतो, एक तर 6 महिने किंवा एक वर्षभर. जर 100 कोंबड्यांनी 1 महिना 1.5 महिना सलग जर अंडी दिली, त्याच्यानंतर अचानक अंडी बंद होतात, टोटल बंद. पण त्याच वेळेस माणूस खचतो, अजिबात विचार करायचा नाही. जर एखाद्या गायीने जर भरपूर दूध दिलं काही दिवस तर तिचा खाली पिरियड पण असतो भरपूर दिवस. तसंच कोंबड्यांचं आहे. मग हेच गणित आता कसं झालेलं आहे, माणसाला आहे ना रातोरात किंवा एका दिवसात श्रीमंत व्हायची सवय लागलेली आहे. कोंबडी पालन असं आहे, कोंबडी पालनाचं गणितच कुणाला कळू शकत नाही आणि कोंबडी पालन व्यवसाय हा कुणाच्याच लक्षात येणार नाही, इतका भयंकर व्यवसाय आहे. माझ्या 100 कोंबड्यांच्या अंड्याची सरासरी ना माझी किती निघत असू द्या, पण मी तुम्हाला फक्त वर्षाकाठी 30च अंड्याची सरासरी सांगणार आहे माझ्या कोंबड्यांची. किती? 30 अंडे. म्हणजे सरासरी जर 100 कोंबड्याची 30 अंड्याची धरली तर तुम्ही हिशोब करा किती होतो. म्हणजे साधारण आपल्या गावरान कोंबड्या आपल्याला 10,000 रुपये आरामशीर नफा मिळवून देणार आहे. मग 12 महिन्याचे झाले किती, 1,20,000 रुपये. आणि शेतकरी बंधूंनो, मी त्यांच्या खाद्याचा तुम्हाला खर्च सांगतो 100 कोंबड्यांचा. आता मी तुम्हाला काय सांगितलं, 1700 रुपयाची बॅग आणतो आणि माझ्या कोंबड्यांना मी एकदम सकाळी 1 ते 1.25 किलो आणि संध्याकाळी 1 ते 1.25 किलो. तुम्ही काय करा, सकाळी 1.5 किलो धरा आणि संध्याकाळी 1.5 किलो धरा, 3 किलो खाद्य अक्षरशः 100 कोंबड्यांना दिवसभराचं धरा विकतचं, तरी 3 1 3 3 2 7 3 त्रिक 9, वर्ष 10 असे सोडून द्या. फक्त 100 रुपये खर्च हा गावरान कोंबड्यांना एका दिवसाचा आहे. किती? 100 रुपये. आणि आपल्याला अंडे किती भेटणार?
30 अंडे म्हणजे 300 रुपयाचे, म्हणजे 100 रुपये खर्च गेला आणि 200 रुपये आहे आरामशीर आपल्या कोंबडी पालनामध्ये शिल्लक राहू शकतात. शेतकरी बंधूंनो, आपल्या गावरान कोंबड्या जर 100 असतील ना अंडी देणाऱ्या, त्या गावरान कोंबड्याची 100 कोंबड्यांची वर्षाची सरासरी 35 प्लस असू शकते. माझ्या कोंबड्या 40 प्लस देतात, पण तुम्ही जर गावरान कोंबडी पालन केलं, तुमच्याकडून थोडी वरचढ झाली मिस्टेक खाद्या त्याच्यात नियोजनात पाण्या वगैरेत, तरी तुमचे 30 प्लस अंडे निघणार आणि 100 कोंबड्या आपल्याला एका वर्षाची 1,20,000 रुपये निव्वळ नफा मिळवून देणार. आणि खाद्य खर्च इतका म्हणजे इतका क्षुल्लक आहे ना, किती मोठा खर्च धरा तर मी तुम्हाला डायरेक्ट 30,000 रुपये खर्च धरतो झाल्याला, तरी आपल्याला 80 ते 90 हजार रुपये 100 कोंबड्या वर्षाकाठी एकदम आरामशीर देऊ शकतो. तुमच्याकडे जर 100 कोंबड्या असतील आणि दररोज आपल्या इथं अंडी घेणारे व्यक्ती येतील, त्याच्यातला एक ना एक रुपया तुम्ही असा शिल्लक ठेवा, वर्षभर करून बघा. आणि हा जर व्यवसाय जर योग्य वाटला तो पुढं व्यवसाय चालू ठेवा, अन्यथा हा व्यवसाय करू नका. आता मी तुम्हाला भरपूर प्रोत्साहन देतो. आता मी इतरांच्या व्हिडिओमध्ये बघतोय, हे मोकार ट्रेनिंग, मोकार भले मोठे शेड आणि त्याच्यात रुपया नफा नाही, अक्षरशः सरसगट बरबाद. बँकेतले पैसे जाणार, लोखंड पत्रे सिमेंट वाळू याच्यात पैसे जाणार, कोंबड्या आणणार पक्षी आणणार त्याच्यात पक्षी जाणार. पण माझ्यावानी तुम्ही करा, अगदी घरी बसल्या कोंबड्या बसवा, पिल्ले तयार करा. आता उन्हाळा आहे, काही कोंबड्या पिल्लं काढीत नाही तर पानकाळा येईनच ना, पानकाळ्यात कोंबड्या बसवा, पानकाळ्यात नाही बसवल्या तर हिवाळा येईल, हिवाळ्यात बसवा. पण गावरान कोंबड्या घरी ठेवा. 7 ते 8 खूड जरी कोंबड्या असल्या त्याच्या खाली अंडी ठेवली आणि जर कोंबडी पालन सुरू केलं तर ते शेवटपर्यंत टिकतं आणि आपल्याला असे पैसे मिळवून देतं. आता मला कोंबडी पालनावर गर्व का बरं आहे? माझं कोंबडी पालनाने सर्व जीवन बदलून टाकलेलं आहे. ह्या बघा, आपल्याला काम केल्याशिवाय कोणी रुपये देऊ शकत नाही आणि ह्या जगात आपल्याला कुणीच एक रुपया देऊ शकत नाही फुकटचा. त्याच्यामुळं हा व्यवसाय करताना आपल्याला आपल्या पाया उभा करायचा आहे आणि असंच यशस्वी व्हायचं आहे आपल्या कोंबडी पालनामध्ये. अगदी अंडी विक्रीपासून, लहान पिल्ल्यापासून, खाद्य नियोजनापासून तुम्ही काय करता, एकदा जर खाद्य खर्च केला ना त्याच्यानंतर लय लोड घेता. पण कोंबडी पालनामध्ये वर्षभर खाद्य खर्च करायचा आहे आपल्याला, 20,000 होऊ द्या, 10,000 होऊ द्या, आणि त्याच्यामुळंच आपल्याला कोंबड्याची क्वांटिटी 100च्या आत ठेवायची. असं नाही मी सांगत की तुम्ही 2000 कोंबड्या आणा आणि त्याला कमीत कमी 3 लाखाचं खाद्य टाका. मी तुम्हाला असं सांगितलं का कधी? तर नाही. तुमच्या पांडुरंग दादाच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अतिशय सुंदर आणि जी आहे ती खरीच माहिती बघायला भेटणार. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की पांडुरंग दादा तुमचा हिशोब मला एकदम नक्की आवडला. तर हे बघा, आपण असे काय करत असतो, हे बघा आता ही 50ची नोट आहे ना, काय करायचं आहे, असे 2-3 डबे लागू द्या ना, एक 30-40 रुपयाला डबा भेटतो. हे बघा असा, आता याच्यात जाईनाच ते असं टाकायची पॅक, असे 7-8 डबे गच्च भरतीन वर्षभराचे. आणि तेच तुमचा पांडुरंग दादा तुम्हाला माहिती सांगत असतो, उगाच फुकटची माहिती नाही सांगत, आपली माहिती प्रत्यक्ष असते. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.